नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता आठवी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत आणि आज आपण परिमेय व अपरिमेय संख्या हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. सरावसंच एक पॉईंट एक पूर्ण सोडवून देणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला काहीही अडचणी येणार नाहीत. ठीक आहे, त्याच पद्धतीने जर तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सरावसंच एक पॉईंट एक मधला पहिला प्रश्न काय आहे. तर इथं बघा, संख्या रेषेवर पुढील परिमेय संख्या दाखवा, प्रत्येक उदाहरणासाठी वेगळी संख्या रेषा काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्या उदाहरणामध्ये बघा काय दिलेलं आहे आपल्याला, तर तीन छेद दोन, पाच छेद दोन, वजा तीन छेद दोन या परिमेय संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. ठीक आहे, आता परिमेय म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल बघा, तर संख्या रेषा या ठिकाणी काढून घ्यावी लागेल. ठीक आहे, हे आपलं उत्तर आहे. मध्ये काय असतो आपला शून्य, बरोबर आहे, म्हणजे ओ पासून सुरुवात होतं. त्याच्यानंतर बघा या साईडला ज्या असतात त्या काय असतात, धनपरिमेय संख्या असतात आणि इकडच्या साईडला ज्या असतात त्या काय असतात, ऋण परिमेय संख्या असतात. म्हणून बघा इथं एक, दोन आणि तीन, एक, दोन आणि तीन. ठीक आहे, इकडे काय येणार आहे आपलं, वजा एक, वजा दोन आणि इथं आले वजा तीन. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आपल्याला तीन छेद दोन दाखवायचं आहे. आता दो प्रत्येकाचा छेद बघितला तर छेदात किती आहे, दोन आहे. म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, संख्या रेषाचे जे भाग आहेत म्हणजे एक, दोन, तीन आहेत, तर त्या भागाचे प्रत्येकाचे दोन दोन भाग करावे लागतील. ठीक आहे, म्हणजेच काय करायला लागेल बघा, इथं येणार काय असणार आहे आपला एक छेद दोन असणार आहे, बरोबर आहे, कारण शून्य आणि एक त्याच्यामधला जो असतो तो काय असतो, एक छेद दोन असतो. म्हणजे याचे दोन भाग झाले, एक दोन भाग झाले. ठीक आहे, त्याच पद्धतीने याचे सुद्धा दोन भाग झाले, हा एक आणि हा दोन, ह्याचे सुद्धा दोन भाग झाले, हा एक आणि हा एक. ठीक आहे, तसेच या साईडचे सुद्धा आपण काय केले, भाग केले. ठीक आहे, आता पहिली जी संख्या आहे ती काय आहे बघा आपली, तीन छेद दोन आहे, बरोबर आहे. म्हणजेच कुठे येणार बघा, तर इथली जी असणार आहे ती काय असणार आहे, एक छेद दोन असणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे काय करायचे आपण, जे वरचे भाग आहेत ते मोजायचे. ठीक आहे, एक सिंपल म्हणजेच काय झाले बघा, एक, दोन आणि तीन, म्हणजे या ठिकाणी आपली कुठली संख्या येणार आहे, या ठिकाणी तीन छेद दोन येणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने जर बघितलं, एक अजून एक्स्ट्रा माहिती म्हणून सांगते तुम्हाला, इथं बघितलं तर एक छेद दोन येणार आहे, इथे येताना काय येणार आहे आपलं, तर दोन छेद दोन येणार आहे, म्हणजेच काय झालं, एक झालं, बरोबर आहे. त्याच्याच पद्धतीने बघा इथं किती असणार आहे, तर इथं तीन छेद दोन आलं, म्हणजे इथं किती आले आपले चार छेद दोन, म्हणजेच बघा चार बेके बे बे दोन्ही चार, म्हणजे इथं आले दोन. ठीक आहे, ही आपली बेसिक माहिती आहे.
हे झालं आपलं तीन छेद दोन. आता पाच छेद दोन कसं येणार आहे, तर शून्यापासून इकडं पाच घरं मोजत जायचे, म्हणजे बघा एक दोन तीन चार आणि पाच, म्हणजे इथं जो असणार आहे तो काय असणार आहे आपला पाच छेद दोन, कारण या दोन्ही धनसंख्या होत्या त्यामुळे या साईडला आपण ॲरो दाखवून दाखवल्या. ठीक आहे, आता पुढची संख्या काय आहे, वजा तीन छेद दोन आहे, त्यामुळे ऋण परिमेय संख्या असल्यामुळे या साईडला येणार आहे. आणि कुठे येणार आहे बघा, इथं एक दोन आणि तीन, म्हणजे इथं तिसरी संख्या असणार आहे, म्हणून वजा तीन छेद दोन ही काय असणार आहे, संख्या असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. आता दुसऱ्या प्रश्नाचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा सात छेद पाच, वजा दोन छेद पाच आणि वजा चार छेद पाच अशा संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. ठीक आहे, इथं दोनचे भाग होते, इथं किती गेलेले आहेत, पाचचे भाग केलेले आहेत. पण त्याआधी आपल्याला काय करायचंय, संख्या रेषा काढून घ्यायची आहे. ठीक आहे, इथं शून्य आले, एक दोन तीन. ठीक आहे, इकडे सुद्धा वजा एक, वजा दोन आणि वजा तीन आलेले. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय बघा, तर हा जो अंतर आहे या प्रत्येक अंतराचे काय करायचे तर पाच भाग करायचे. का तर छेदात प्रत्येक ठिकाणी काय आहे, पाच आहेत, बरोबर आहे. ज्यावेळेला पाच भाग असतात त्यावेळेला या रेषांच्या मध्ये चार लाईन मारायच्या. किती मारायच्या, एक दोन तीन आणि चार. किती भाग झाले बघा, एक दोन तीन चार आणि पाच भाग झाले. त्याच पद्धतीने इथे एक दोन तीन आणि चार, थोडंसं अंतर मोठं कमी होते, एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, त्याच पद्धतीने इकडे एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, इकडे सुद्धा एक दोन तीन आणि चार, एक दोन तीन आणि चार, आणि ही लाईन इकडे घेऊया थोडीशी. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी सात छेद पाच म्हणजेच काय करणार आपण, तर ऋण परिमेय संख्याकडे मोजणार आणि इथून सातवी लाईन असणार आहे, म्हणजेच कुठली बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणजे इथं आलं किती आलं बघा सात छेद पाच. एक निरीक्षण केलं तर इथं बघा एक दोन तीन चार पाच, पाच छेद पाच म्हणजेच काय असतं, एक असतं, बरोबर आहे. हे लक्षात ठेवण्यासाठी. वजा दोन छेद पाच म्हणजेच कुठं आलं बघा, परत इकडं आलं एक दोन, बरोबर आहे, दुसरी बाजू म्हणजे दोन नंबरला इथं आले वजा दोन छेद पाच. ठीक आहे, पुढचं आहे आपला वजा चार छेद पाच म्हणजेच कुठं येणार बघा, आता इथं वजा दोन छेद पाच आलं होतं, म्हणजेच एक दोन तीन चार या ठिकाणी, म्हणजेच उत्तर काय असणार आहे आपलं वजा चार छेद पाच. ठीक आहे, हे होतं आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया तिसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय वजा पाच छेद आठ आणि अकरा छेद आठ. आता छेदात किती आहे, आठ आहे, इथं सुद्धा आठ आहे, म्हणजे आपल्याला काय करायला लागतील, शून्य ते एक मध्ये आठ भाग, एक ते दोन मध्ये आठ भाग. ठीक आहे, आकृती काढूया आपण. संख्या रेषा पहिल्यांदा काढली आपण, ठीक आहे, इथं मध्ये घेतला शून्य, इथं आला एक दोन तीन, एक दोन आणि तीन. ठीक आहे, एक दोन तीन, इथं वजा एक वजा दोन, हे थोडंसं लांब गेलं आणि हे वजा तीन. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा आठ भाग आहेत, म्हणजे इथं बघा किती येणार आहेत आपले, तर एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. ठीक आहे, इकडं सुद्धा तेवढेच एक दोन तीन चार पाच आणि सहा आणि सात. ठीक आहे, इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. इकडं अजून एक टाकूया आपण, दोन तीन चार पाच सहा आणि सात, एक दोन तीन चार पाच सहा सात. ठीक आहे, सात का घेतले कारण इथं आठ असेल तर या दोघांच्या मध्ये सात रेषा टाकायच्या आहेत आपल्याला. ठीक आहे, आता इथं आपण काय करणार आहे बघा, तर इथं वजा पाच छेद आठ आहे, म्हणजेच कुठं आलं बघा ऋण आली संख्या, म्हणजेच बघा कुठं आली एक दोन तीन चार आणि पाच या पद्धतीनं आलेलं आहे, म्हणजे इथं आले वजा पाच छेद आठ. ठीक आहे, आणि पुढचं आहे आपलं अकरा छेद आठ, म्हणजेच कुठे येणार आहे बघा इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. ठीक आहे, म्हणजे इथं आले अकरा छेद आठ. ठीक आहे, आता बघूया चौथं. चौथ्यामध्ये सुद्धा बघा इथलं छेदामध्ये दहा दहा अशा संख्या दिलेल्या आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल या ठिकाणी पहिल्यांदा संख्या रेषा काढून घ्यावी लागेल. ठीक आहे, इथं आले शून्य, इथं एक आणि इथं दोन घेऊया, इथं पण तसंच एक आणि इथं दोन. ठीक आहे, एक दोन. आता आपल्याला काय करायचे, छेदात दहा आहेत, म्हणजे आपल्याला किती काय करायचे, दहा भाग करायचे आहेत. म्हणजेच काय झाले बघा इथं, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ आणि नऊ आली. नऊ भाग केल्यानंतर इथं किती भाग होतात बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा भाग होतात. काय करायचं आपल्याला, इथं दहा असेल तर आपल्याला नऊ लाईन यामध्ये मारायचे आहेत, म्हणजे तुमचं काही इक्वल होऊन जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. ठीक आहे, या ठिकाणी आपण दोन घेऊया. त्याच पद्धतीने या साईडला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ झाले. ठीक आहे, आता आपल्याला या ठिकाणी बघा पहिली संख्या जी आहे इकडे पण करायला लागेल आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. ठीक आहे, तेरा छेद दहा आहे, म्हणजे ती धन परिमेय संख्या, म्हणजे कुठं येणार, या साईडला येणार. मोजताना बघा ह्या रेषा मोजायच्या आहेत आपल्याला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ठीक आहे, अकरा बारा आणि तेरा, म्हणून तेराव्या लाईनवर काय येणार आहे, तेरा छेद दहा येणार आहे. आणि दुसरी संख्या आपली वजा सतरा छेद दहा आहे, म्हणजेच कुठे येणार आहे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. ठीक आहे, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा. ठीक आहे, म्हणून वजा सतरा छेद दहा. ओके, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दोन बघतोय आणि काय सांगितलेले बघा, दिलेली संख्या रेषा पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. ही संख्या रेषा तुम्हाला पुस्तकात दिलेली आहे आणि हे तीन प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले आहेत आणि त्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या ठिकाणी लिहायची आहेत. ठीक आहे, आता पहिला जर प्रश्न बघितला किंवा संख्या रेषेचं पहिला निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा, आता एक पर्यंत म्हणजे शून्य ते एक पर्यंत किती भाग केलेले आहेत तिथं, तर एक, दोन, तीन आणि चार भाग केलेले आहेत, बरोबर आहे. इथं सुद्धा बघा एक, दोन, तीन आणि चार भाग केलेले आहेत. म्हणजे छेदात येणारी संख्या ही किती असणार आहे, तर चार असणार आहे आणि वरची संख्या ही आता कोणत्या पॉइंटवर आहे किंवा कोणत्या बिंदूवर आहे त्याच्यावर ठरवली जाईल. ठीक आहे, आता बघूया पहिला प्रश्न, बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो. ठीक आहे, आता बी बिंदू कुठं आहे बघा, तर शून्याच्या या बाजूला आहे, म्हणजेच कुठल्या ऋण परिमेय संख्यामध्ये येतो, बरोबर आहे. आता भाग किती आहेत आपले छेदातले, तर चार भाग येतात, बरोबर आहे. म्हणजे घेताना आपण काय करणार आहे, तर वरचे भाग मोजणार आहे. म्हणजेच काय येणार आहे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, म्हणजेच इथं आले आपले दहा आणि छेदामध्ये येणारे आपले चार, म्हणजेच वजा दहा छेद चार. ठीक आहे, म्हणजेच खाली लिहू शकता बी बिंदू काय करतो, हा वजा दहा छेद चार ही संख्या दर्शवतो. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न बघा काय सांगितलेलं, तर एक पूर्णांक तीन छेद चार ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवलेली आहे. ठीक आहे, आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याचं रूपांतर करून घेतलं तर इथं बघा चार एके चार, चार आणि तीन किती होतात, किंवा असं लिहून घ्यायचं चार एके चार अधिक तीन छेद चार, म्हणजेच बघा चार आणि एक, चार एके चार, चार आणि तीन सात, सात छेद चार. ठीक आहे, आता एक तर धन पूर्णांक आहे, बरोबर आहे, म्हणजे त्या साईडला येणार आहे. आता मोजा घर, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, म्हणजेच कोणता बिंदू असणार आहे या ठिकाणी सी. म्हणून एक पूर्णांक तीन छेद चार ही संख्या काय करते, तर सी हा बिंदू दर्शवते. ठीक आहे, आता आपलं बघा पुढचं, डी या बिंदूने, म्हणजे तिसरा प्रश्न बघतोय, डी या बिंदूने पाच छेद दोन ही परिमेय संख्या दाखवली आहे, हे विधान सत्य की असत्य ते लिहा. ठीक आहे, पहिल्यांदा तर बघूया डी बिंदू कुठं आहे, कुठं आहे बघा इथं, इथं आलाय. ठीक आहे, म्हणजेच बघा घरं मोजली एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा आले, बरोबर आहे. म्हणजेच काय आले आपले दहा छेद चार आले.
आता या ठिकाणी आपण काय केलं, आडवा भागाकार केला आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं आपण आठवीचे समांतर रेषीय व छेदिका हे प्रकरण सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे आणि त्याची सुद्धा लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे. ठीक आहे, इथं बघा भागिले काय करणार आपण, दोन केले. ठीक आहे, म्हणजे बे पंचे दहा आणि बे दोन्ही चार, आलं का पाचशे दोन आलेला आहे, बरोबर आहे. म्हणून दिलेले विधान हे सत्य आहे. ठीक आहे, पाहिजे तर याला अंडरलाईन करा म्हणजे त्याच्यावर लक्ष जाईल तुमचं. ठीक आहे, या ठिकाणी आपला सरावसंच एक पॉईंट एक संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे.